नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण व्हेज biryani पाहणार आहोत. बाजारात खूप सारी मटार येते, तर त्या मटारपासून आज सोप्या पद्धतीने आणि अगदी काही वेळामध्ये व्हेज biryani ते तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा इथे मटार सोलून घेणार आहे. तर पाहू शकताय मस्त जास्त प्रमाणात आणि स्वस्त मस्त अशी मटार बाजारात भरपूर प्रमाणात मिळते. तर इथे मटार आपल्याला भरपूर वापरायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला तांदूळ भिजत घालायचे, त्यासाठी मी इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. आपल्याला अगोदर बासमती तांदूळ छान निवडून घ्यायचे आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतरच आपल्याला भिजत घालायचे आहेत. पाहू शकता अशा प्रकारे दहा ते पंधरा मिनिटं तांदूळ छान भिजल्या गेले पाहिजेत. त्याच्यानंतर आता इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्या सगळ्या भाज्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. पहिल्यांदा मी ते गाजर अशा प्रकारे कट करून घेते. तर गाजर आपल्याला गोल आकारामध्ये अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. तर सगळा गाजर इथे मी आता कट करून घेते. तर तुमच्याकडे अजून खूप साऱ्या भाज्या असतील, बीट वगैरे असेल तर त्या तुम्ही घालू शकता. तर गाजर आता मी कापून घेतले. त्याच्यानंतर शिमला आपल्याला कापून घ्यायचे. तर शिमला मी मोठ्या मोठ्या आकाराचा कापून घेते. त्याच्या बिया आपल्याला अशा प्रकारे साईडला काढून ठेवायच्या आहेत. तर पाहू शकताय शिमला मी अशा प्रकारे कापून घेते, जास्त जाड नाही किंवा जास्तही बारीक नाही. त्याच्यानंतर आता आपल्याला कापायचा आहे कोबी, तेच म्हणजे फ्लावर. तर फ्लावर पण आपल्याला असं मोठ्या मोठ्या साईजमध्येच कापून घ्यायचं आहे. जास्त जर तुम्ही बारीक केलात तर ते biryaniमध्ये आपल्या भाज्या ज्या आहेत ते दिसणार नाहीत, म्हणून आपल्याला मोठ्या मोठ्या आकाराच्या अशा प्रकारे कापून घ्यायचे आहेत. आता फ्लावर पण मी छान कापून घेतला आहे. त्याच्यानंतर मी हिरव्या मिरच्या टाकणार आहे. अशा दोन हिरव्या मिरच्या कापून घेते आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे कट देते. एका मिरचीची दोन भाग करून घेते आणि एक कट द्यायचा आहे. तर मिरच्याही मी इथे कापून घेतलेल्या आहेत. आता राहिलेला आहे कांदा. तर कांदा आपल्याला स्लायसेसमध्ये कापून घ्यायचा आहे. तर कांदा काही तळून घ्यायचा आहे म्हणून आपल्याला स्लायसेसमध्ये काढून घ्यायचा आहे, कापून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे कांदा भरपूर आपल्याला टाकायचा आहे, म्हणून मी इथे छोटे छोटे कांदे आहेत म्हणून मी इथे चार कांदे घेतलेले आहेत आणि आपल्याला अशा प्रकारे स्लायसेसमध्ये कापून घ्यायचा आहे. आणि कांदा पण मी छान कापून घेतलेला आहे. आता आपल्याला टाकायचं आहे आलू. तर इथे आलूचा अगोदर साल काढून घ्यायचा आहे, म्हणून त्याचे आपल्याला साल काढून घेते आणि अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर आलू पण मी मोठ्या मोठ्या साईजमध्ये इथे कट करून घेते.
आता आलूही कट झालेला आहे. आता राहिले टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला मोठ्या मोठ्या म्हणजे स्लायसेस अशा प्रकारे गोल गोल स्लायसेसमध्ये कापून घ्यायचं आहे, बारीक बारीक नाही करायचं. पाहू शकता अशा प्रकारे टोमॅटो मी स्लायसेसमध्ये कापून घेणार आहे. तर दोन्ही टोमॅटो मी अशा प्रकारे कट करणार आहे. आता इथे दोन्ही टोमॅटो मी अशा प्रकारे कट केलेत. आता त्याच्यानंतर आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी एक छोटंसं मातीचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर सारं दही टाकायचं आहे. दही आंबट नसावं, जर आंबट असेल तर तुम्ही गोड दही घ्या, आंबट घेऊच नका. तर आता भरपूर सारं म्हणजे एक वाटी दही टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण मसाले टाकायचे आहेत. इथे मी गरम मसाला एक चमचा, दोन चमचे biryani मसाला, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा अथर्व मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे अजून काही मसाले असतील तर टाकू शकता. त्याच्यानंतर आता पूर्ण भाज्या ह्या मसाल्यांमध्ये आणि दह्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आता मी इथे काय काय टाकते पाहू शकताय. फ्लावर टाकले, शिमला टाकले, आलू टाकलेला आहे, कांदा नाही टाकणार आणि टोमॅटो नाही टाकणार. सगळ्या मिरच्या वगैरे आणि आपलं मटार पण ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. गाजर पण इथे मी टाकून घेतलेला आहे आणि सगळ्या भाज्या आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायच्या आहेत. आता इथे सगळ्या भाज्या मी टाकलेल्या आहेत. आता पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे दह्यामध्ये आणि मसाल्यांमध्ये. या भाज्यांना दही आणि मसाले पूर्ण कोटिंग आणायचं आहे अशा प्रकारे मिक्स करून. छान असं कोटिंग आलेलं आहे भाज्यांना आणि पूर्ण असं मिक्स झालेलं आहे, पाहू शकताय. आता याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी साईडला ठेवूया. आणि इथे आता भात आपल्याला शिजायला ठेवायचा आहे. म्हणजे तांदूळ जे आपण भिजत घातले होते ते आपल्याला ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी मी इथे तेल टाकलेलं आहे, दालचिनीचा एक तुकडा टाकलेला आहे, तेजपत्ता टाकलेला आहे आणि अगदी थोडेसे जिरे टाकलेले आहेत. मी अर्धा चमचा टाकले तरी चालतील. आणि एक मिरचीचा जे तुकडा आहे तो मी इथे टाकणार आहे अशा प्रकारे. आणि आता आपल्याला पूर्ण हे तेलामध्ये कडवून घ्यायचं आहे. आता छान तेलामध्ये तेजपत्ता वगैरे कडले गेलेले आहेत. आता पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर तांदूळ शिजायला जास्त पाणी नाही लागणार, त्याच्यासाठी मी इथे दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि जे भिजत घातले होते त्याच्यातलं पूर्ण तांदळातलं पाणी काढायचं आहे आणि आपल्याला हे तांदूळ पाण्यामध्ये अशा प्रकारे टाकून द्यायचे आहेत आणि ऐंशी ते नव्वद टक्के आपल्याला हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. आता मिक्स करून घेऊया त्या तांदळाला छान.
तांदूळ छान मिक्स झालेला आहे. आता याला मस्त शिजवून घेऊयात. जास्त शिजवा शिजवू नये भात, अशा प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकताय किती मस्त असं फुलले गेलेले आहेत आणि ऐंशी ते नव्वद टक्के शिजवायचं आहे, म्हणजे मधला थोडासा भाग कच्चा पाहिजे. आता आपले जे तांदूळ आहे छान शिजल्या गेलेले आहेत. आता एका झाऱ्याच्या साईजने आपल्याला पूर्ण पाणी काढून अशा प्रकारे पाणी साईडला काढायचं आहे आणि हे भात आपल्याला साईडला काढायचं आहे. तर अशाच प्रकारे सगळं मी इथे अशा प्रकारे काढून घेणार आहे. एकदम मस्त फुललं आणि लांब लांब असे आपलं बासमती तांदूळ झालेले आहेत. आता त्याच भांड्यामध्ये मी अजून थोडंसं तूप टाकलेलं आहे. तर तुमच्याकडे तूप नसेल तर बटर घाला, त्याच्याने टेस्ट खूप छान येते. एक चमचा तूप टाकलेला आहे आणि एक चमचा मी मोठा चमचा आहे तेल टाकलेला आहे. जर तुम्ही तुपामध्ये बनवला तर तूप थोडंसं करपेल आणि करपट वास येईल, म्हणून मी ते तेल पण ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर जे आपण कांदा बारीक स्लायसेसमध्ये कापून घेतला होता तो आपल्याला टाकायचा आहे आणि कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत, कुरकुरीत कलर येईपर्यंत आपल्याला कांदा तेलामध्ये आणि तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे आणि कांद्याचा पूर्ण कलर चेंज झाला पाहिजे. पाहू शकताय कांद्याचा पूर्ण कलर चेंज झालेला आहे आणि मस्त कांदे हे आपले कडल्या गेलेले आहेत. आता एका झाऱ्याच्या साईडने मी अशा प्रकारे बाहेर काढून घेते आणि पूर्ण तेल आपल्याला गाळून घ्यायचं अशा प्रकारे. आणि अगदी थोडेसे राहिलेले आहेत कांदे तर काहीच हरकत नाही, आता ते तसंच ठेवायचं आहेत आपल्याला. आणि त्याच्यामध्येच आपण जे मॅरिनेट करायला ठेवले होत्या काही भाज्या त्या आपल्याला आता इथे टाकायच्या आहेत. सगळ्या भाज्या आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून छान कडवून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि तुपामध्ये. तर चार ते पाच मिनटं छान स्लो गॅसवर या भाज्यांना शिजवून घ्या, तेलामध्ये परतवून घ्या. आलू कच्चे आहेत आपले, त्याला थोडासा वेळ लागेल शिजायला, म्हणून आपल्याला तेलामध्ये थोडा वेळ जास्त फ्राय करून घ्यायचा आहे.
तर चार ते पाच मिनटं सलग ह्याला मी झाकून दोन मिनटं आणि अशा प्रकारे छान आलू शिजवून घेतलेला आहे. पाहू शकताय छान बारीक झालेला आहे आणि मस्त शिजल्या पण गेलेला आहे. आता सगळ्या भाज्या पण आपल्या शिजल्या गेलेल्या आहेत. आता ह्या स्टेजला आपल्याला टाकायचा आहे मस्त भात. तर भात किती मोकळा झाला आहे पाहू शकताय, तांदूळ मस्त शिजल्या गेलेले आहेत. आता इथे सगळं मी अशा प्रकारे टाकून घेतेय. सगळा भात मी अशा प्रकारे टाकून घेतलेला आहे. आता त्याच्यावर जे आपण फ्राय करून कांदा ठेवला होता तो टाकून घ्यायचा आहे. सगळा कांदा मी अशा प्रकारे टाकून घेते सगळीकडे. त्याच्यानंतर जे टोमॅटोचे स्लायसेस आपण कापून ठेवले होते ते आपल्याला सगळीकडे अशा प्रकारे टाकायचे आहे, लावून घ्यायचे अशा प्रकारे. आता वरून आपल्याला मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ह्याच्यावर काहीतरी जड असं ठेवायचं आहे. ह्या biryaniला छान दम देऊन घ्यायचा आहे. आता चार ते पाच मिनटं छान ह्याला दम येईल तोपर्यंत आपण कोशिंबीर करून घेऊयात. तर इथे दही घेतलेलं आहे एक वाटी, त्याच्यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, अर्धी वाटी बा अर्धी वाटी बारीक चिरून टोमॅटो टाकलेला आहे. त्याच्यामध्ये मी छान अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपल्याला मिक्स करायचं आहे. जर तुम्ही लगेच मीठ टाकलं तर पाणी सुटेल या दह्याला आणि पाणी पाणी होईल, म्हणून आपल्याला सर्व करत सर्व जे आपण जेव्हा वाढतो सर्व करतो तेव्हा आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. आता आपली ही कोशिंबीर रेडी झालेली आहे. तिकडं आपली biryani ही रेडी झालेली आहे. पाहू शकताय मस्त असा दम बसलेला आहे biryaniला. आता गरम गरम biryani आपल्याला सर्व करायची आहे. एकदम खालून अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. पाहू शकताय मस्त दम biryani आपली किंवा व्हेजिटेबल biryani, veg biryani ready आहे. सुगंध तर खूप मस्त सुटलेला आहे या biryaniचा.
पाहू शकताय किती मस्त झालेली आहे ही biryani आणि आपला कोशिंबीर पण रेडी आहे. कोशिंबीर आणि biryaniचा आस्वाद खूप छान लागतो, ह्याचं कॉम्बिनेशनही खूप मस्त लागतं, नक्की ट्राय करा. आणि कोणाला जर व्हिडिओ आवडला असेल, माझा थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून जा. भेटूया नव्या अशा एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.